सर, मला क्वेश्चन समजला नाही.
करता यायला नाही तुला? असे क्वेश्चन आपण घेतलेत, प्रत्येक वेळेस सूत्र लिहून घ्यायचं सांगितलं होतं. मला आलं नाही म्हणलं की झालं का? नुसतं सोडून द्यायचं, टाकून द्यायचं अंगावर. मला आला नाही सर. भूक लागल्यावर जेवण करतो का नाही? करत नाही, सोडून द्यायचं का? हा, भाजी आवडली नाही ते म्हणतोस की नाही मम्मीला, चांगली करून दे भाजी, मला हे नाही आवडत, ही भाजी नको, ही करून दे. पेपर आले, तुझा पेपर जरी नसेल तरी आपला 18ला पेपर आहे म्हणून अभ्यास करायचं सांगितलं तरी पण तुझं चाललंय. चला, कोण सांगेल रे 62 सूत्र तुम्हाला लिहून दिलं तर?
सर, मी सांगू?
सूत्र सांग फक्त मला. असंच काहीतरी दिलत का? काळ बरोबर असंच काहीतरी दिलत का? लक्षात ठेवा. 100 ब्रॅकेट मध्ये पट मायनस 1 भागिले दर, असं काही दिलत का? दिलत का रे आता असं काही सूत्र दिलत का मी?
हो
सर.
मग आणि असा क्वेश्चन झालता का नाही बोला?
हो.
असे क्वेश्चन 3 झालेत, आताही सांगतो 3 क्वेश्चन झालेत आणि तरी सुद्धा क्वेश्चन नाही जमत. आता पेपरला हे क्वेश्चन येतो, मग आता असे क्वेश्चन 3 झालेत तरी पण तुम्हाला येत नाही. आता म्हणजे काय करायचं रे? हा, चला आता तुम्हाला आपण जे सांगितलं होतं का नाही, दोन प्रकारे आपण केलत, आपण केलत का नाही हे सूत्रानुसार आणि आपण आपल्या त्या सूत्र मदकानुसार केलत का नाही? जयनं सांगितलं होता क्वेश्चन, बरोबर का नाही जय? चाललंय आपली बडबड सगळी, काहीच कामाची नाही. चला, दरसाल 10% दराच्या सरळ व्याजाने एखादी रक्कम किती काळात तिच्या दुप्पट होते? बघा, एखादी रक्कम काय तिच्या सॉरी किती काळात तिच्या दुप्पट होते. म्हणजे आता बघा, हा जो दिलाय तुम्हाला, ओके, हा थांब, हे दर दिलाय तुम्हाला, ओके, दर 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 दिलाय तर दरच्या ठिकाणी लिहूया, पट किती आहे?
सर, 10 वर्षात.
दुप्पट आहे. काळ, काळ म्हणजेच आपला जो आहे तो आपला टाइम. ओके, तर बघा 100ला 100 पट किती आहे? 2 मायनस 1 बरोबर भागिले 10. ओके, हा झिरो हा झिरो कटेल. 10 गुणिले ह्या दोघांची वजाबाकी करा, 1 उरेल. मग उरेल किती? 10. 10 वर्षे लागते. ऑप्शन क्रमांक 3. ओके, सगळ्यांना समजलं? 10 वर्षे लागते. आता मदकनुसार कसं काढणार बाबा? बर, मदकनुसार.